बेल वृक्ष लावलं तर त्याचं विशेष फळ आहे. बेळाच्या झाडाला जर तुम्ही बुंद्याला पाणी घातलं, मुळ्यात त्याला जर पाणी घातलं तर माणसाला सगळ्या तीर्थात स्नान केल्याचं पुण्य मिळतं. बेलाच्या झाडाला स्नान घातलं तर. बेलाच्या झाडाखाली जर तुम्ही शिवपिंड मानली त्या माणसाला सगळ्या तीर्थात दर्शन केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तुम्ही बेलाच्या झाडाखाली एखादा माणूस शिवभक्त जर जेवू घातला तर माणसाला कोटी ब्राह्मण जेवू घातल्याचं पुण्य प्राप्त होतं. एवढं बेलाच्या झाडाचं महत्व आहे. बेलाच्या झाडाखाली महादेव असावा आणि बेल विरहित महादेवाच्या पिंडीला नमस्कार करू नये माणसाने. बेल कधी शिळं होत नाही, 6-6 महिने बेल शिळं होत नाही. पुन्हा धुवून पुन्हा तुम्ही ते पूजनासाठी वापरू शकतात. पण बेल विरहित पिंड नसावी. आणि पिंडीवरती बेल नसेल तर मग एखादं चांदीचं बेलपत्र करावं, बरोबर आहे ना? नाही जमलं तर सोन्याचं करा. <laughs> आपले एवढे दागिने सोन्याचे असतात, त्याच्या एक असं पत्र्यासारखं सोन्याच्या बेलपत्राला किती पैसा लागतो, बरोबर आहे का नाही? ज्यावेळी रामप्रभूला यज्ञ करायचा होता, सीतामाता दुसऱ्यांदा वनवासात गेल्याच्या नंतर, त्यावेळी रामप्रभू सीतामाताच नव्हती ना, पूजेला तर पत्नी लागते. त्यावेळी रामप्रभूंनी सोन्याची सीता केली होती. आपल्याला सोन्याचा बेल करायला काय हरकत आहे का? शिवपूजा केल्याने दारिद्र्य राहत नाही, शिवपूजा केल्याने सुख प्राप्त होतं, शिवपूजा केल्याने रोग राहत नाही. कारण भोलेनाथ स्वतःच विष पचवतात ना, स्वतः विष पचवतात. म्हणून त्याच्या भक्ताच्या जीवनातले जेवढे आधिव्याधी असतील, जर शिवपिंडीला तुम्ही सोमवारी 21 जर काळे मिळे वाहिले ना, तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये शत्रू राहत नाही. त्याच्या जीवनातील जेवढे रोग असतील ना तेवढे रोग जातात. आणि काही जमलं नाही तर निदान एक लोटा जल तरी वाहत जा. एक लोटा जल सभी समस्या का हल. ज्याला वाटतं आपल्या जीवनातलं दारिद्र्य जावं, त्याने 21 दिवसापर्यंत तिळाचं तेल असतं ना, त्या तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. काही इच्छित काम जर माणसाचं मनोकामना सिद्धीसाठी काही साधना करायची असेल तुम्हाला, ती साधना जर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर भगवान शिवजीच्या समोर तुपाचा, गाईच्या शुद्ध तुपाचा अखंड दिवा लावायचा जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तुमचं. आणि त्या दिव्याच्या खाली गहू किंवा तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर तो दिवा लावायचा. घरामध्ये तेलाचा तुपाचा दिवाचा चालतो, फुलवाती चालतात, धूप चालतो. आणि हा मनोकामना सिद्धीसाठी जर दिवा लावला असेल तर मग धूप आणि अगरबत्ती लावत जाऊ नका. आणि सर्वांनी लक्षात घ्या, अगरबत्ती देवाला चालत नाही. त्यामुळे मंदिरात उद्यापासून अगरबत्त्या लावायच्या, उद्यापासून हे कधीच लावायच्या नाहीत. कारण धूपम समर्पयामी आणि दीपम समर्पयामी सांगितलं, अगरबत्ती समर्पयामी असं कुठं ऐकलं का तुम्ही? अगरबत्ती शास्त्राला धरून नाही. ज्यांना जादू टोणे टाणे टोणे करायचे, ज्यांना काही काळ्या विद्या, ते अगरबत्त्या जाळतात. अगरबत्तीमध्ये बांबूचा तुकडा असतो, बांबूचं लाकूड असतो. आणि मला सांगा, आपल्याकडे बांबू कधी जाळतात?
माणूस मेल्यावर जिवंतपणे आपल्या दारात आपल्या घरात बांबू जाळत नाहीत, आपण बांबू ठेवत नाहीत, म्हणून माणूस मेल्यानंतर तिथंच बांबू जाळला जातो. म्हणून अगरबत्ती जाळणं हे लक्षण चांगलं नाही. अगरबत्तीमध्ये बांबूचा तुकडा असतो, म्हणून अगरबत्ती जाळत जाऊ नका. इथून पुढे कोणीच घरामध्ये अगरबत्ती लावायची नाही. धूप लावा, दीप लावा. त्यापेक्षा काय करा तुम्ही, शेतातून येता येता गौरीचं खांड सापडलं, घरी यायचं, ते गॅसवर ठेवायचं, थोडंसं चेतलं की त्याच्यावरती एक चमचाभर शुद्ध गाईचं गावरान तूप टाकायचं, त्याचा धूर झाला, अख्खं घर तुमचं शुद्ध होतं. आणि घरात दररोज यज्ञ होतो. वाजवा टाळ्या. मला ते चष्म्यावाले काका, खरंच ना काका, प्रत्येक शब्दाला टाळी बरं का तुमची, असे चष्मावाले आणि गंधावाले, म्हणजे बाकीचे बी चांगलेच येत. असं सासू म्हणते ना, आमची मोठी सूनबाई काय सांगाव बाई तुम्हाला, इतकी चांगली, लहानी बसती फुगून. तसं काय करू नका बरं का. घरात तुम्ही गौरीचं खांडे ना, त्याच्यावरती शुद्ध गावरान गाईचं तूप टाका आणि पवित्रच पवित्र अख्खं घर, घरात पॉझिटिव्ह एनर्जी होते. ज्या काही वाईट गोष्टी असतात ना त्या घराच्या आत प्रवेश करत नाही. चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या करायच्या. भगवान शिवजी स्वतः विष पचवतात, मग भक्ताच्या जीवनातले रोग सुद्धा ते घेऊन जातात. भक्ताच्या जीवनातले आधी विधी ते ठेवत नाहीत, रोगही नष्ट होतात. आणि भगवान शिवजीची पूजा केल्याच्या नंतर माणसाच्या जीवनात शत्रू राहत नाही, पा शत्रू पीडा होत नाही त्याला. कारण भगवान बाणासूर, बाणासूर माहिती आहे ना तुम्हाला? बाणासूर देवाचा भक्त होता, महादेवाचा. बाणासूर भक्त होता, शिवभक्त. त्याच्या नगरीचं शौनिकपुराचं, ती पुढं कथा येणार आहे, शौनिकपुराचं, शौनक त्या नगराचं संरक्षण स्वतः भगवान महादेव करतायत. आणि ज्यावेळी बाणासुरावरती भगवान श्रीकृष्णाने आक्रमण केलं त्यावेळी माझ्या भक्तावरती हरी धावून आला, म्हणून भगवान शिवजी स्वतः त्या शत्रूवरती धावून गेले, भक्ताच्या शत्रूवरती. आणि तिथं हरिहराचं युद्ध झालं. म्हणजे भक्तावरती जर कोणी धावून आलं शत्रू म्हणून, तर भगवान भोलेनाथ तिथं निधड्या छातीने सामोरे जातात. म्हणून जो शिवपूजा करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू पीडा राहत नाही. या चार गोष्टी जातात. आणि प्रत्येकाच्या गृहस्थी जो असेल, घराघरा शिवपूजा झालीच पाहिजे. आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम प्राणम गृहे साधू संगो मुपासतो हि सततम धन्यम गृहस्थाश्रमः सानंद सदनम सुताश्च सुधया कांता मृदुभाषिणीम सन्मित्रम सुधनम सयोषितिरतीच्या आज्ञापरा सेवका. आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम पानम गृहे साधू संगो मुपासतो हि सततम धन्य गृहस्थ. गृहस्थाश्रम कोणाचा धन्य आहे?
सानंद सदनम, ज्याच्या घरात सदैव आनंद आहे. आपल्या घरात आनंद नाही आता, आनंदाची जागा सुखाने घेतली. तुम्ही 50,000त घरात सोफा आणला, सोफ्यावर पडतात तुम्ही, पण मनातली चिंता गेली का? घरात फ्रीज आणला आपण, तुम्ही 25-30 हजारामध्ये गार गरम पाणी गार करून प्यायचं सुख 25 हजारात आणलं. लवकर स्वयंपाक करण्याचं सुख तुम्ही कुकरच्या माध्यमातून 1000-1,500त विकत आणलं. एकदा लावलं कुकर की बाई बिन फिक्कर, <laughs> त्याच्यातला भात कसा का होईना, तिला काही टेन्शन आहे का? एका एका कुकरामध्ये 3-3 प्रकारचा भात होतो पा. खाली जळगाव, मधी चिखलगाव, वरी कोरडगाव, एका कुकर. उमापती महेश्वर भगवान की
जय.
लवकर स्वयंपाक करण्याचं सुख 1000-1,500त विकत घेता येतं. थंड पाणी पिण्याचं सुख तुम्हाला माहिती आहे फ्रीज कशाला म्हणतात? ताजे पदार्थ शिळे करून खाण्याचं सुलभ साधन म्हणजे फ्रीज. पहा तुम्ही एकच उंडा मळी ती आणि 3 दिवस तोच वापरी ती. फ्रीजमध्ये असं ठेवलेलं खात जाऊ नका बरं का, त्याने माणसाचे आतडे कमकुवत होतात, आतडे खराब होतात माणसाचे. शिळं माणसाने कधी खायचं नसतं. जैसा खावे अन्न वैसा होवे मन, और जैसा पिवे पाणी वैसी होय बाणी. तुम्ही असं पाहिलं का कधी ब्राह्मण मारवाडी शिळे कुटके खातेत? आपल्याला असा नाद राहतो पहा, ब्राह्मण मारवाडी जीवाला खातेत आणि आपण जीवाला खातो. कळतं का तुम्हाला? ते जीवाला खातेत, ते दवाखान्याची भरती करीत नाहीत, आणि आपण जीवाला खातो आणि दवाखान्यात घालितो. आपण ते काजू खाणार, ते बदाम खाणार, ते पेढा खाणार, ते बासुंदी खाणार, ते गावरान तूप, ते भातन तुपम खाणार, बरोबर आहे ना? तुंप तुंप. आणि आपण शिळे कुटके, लाल मिरचीचा ठेचा, बाजरीच्या भाकरी, भज्जे, बाजारातली शेव, बरोबर आहे ना? तळलेल्या मिरच्या, वडापाव, सांबर, सोल्याची आमटी. आपण बाहेर गेल्याच्या नंतर भज्जे खातो पहा. ते लोक असे भजे मजे खाताना कधी दिसले का तुम्हाला? उघडे त्या माणसाला पहा तुम्ही, ते असं कदरलेलं असतं, त्यानं आंघोळच केलेली नसती, ते भट्टी चालूच असते त्याची. आता इथून पुढे नाही खाणार तुम्ही, ती भट्टी चालू असते, असं कालितो ते पीठ, पीठ कालितो, पीठ कालितो, त्याला घाम येतो. ते का खरपूस लागतात माहिती का तुम्हाला? मग अन्न खाताना नेहमी माणसाने चांगलं खाल्लं पाहिजे. <laughs> उमापती महेश्वर भगवान की जय. कोटीचा बंगला बांधून तुम्ही सुख खरेदी करू शकतात. थंड पाणी पिण्याचं सुख तुम्ही 25,000त विकत घेऊ शकतात. लवकर स्वयंपाक करण्याचं सुख तुम्ही 1,500त विकत घेऊ शकतात. हजारोचे कपडे तुम्ही विकत घेऊ शकतात. तुम्ही पैशाने सुख विकत घेऊ शकतात. पण आळंदी ते पंढरपूर पायीवारी चालत असताना जो आनंद मिळतो तो जगातल्या कोणत्याच बाजारामध्ये मिळत नाही तो आनंद. घरात आनंद नाही आता, सुख आहे आपल्या. सानंद सदनम सुताश्च सुधिया. ज्या घरातली मुलं बुद्धिमान आहेत ते घरधन्य. ज्या घरातली बायको कमी बोलते, कमी आणि मितभाषी, तसा बायकांचा कमी बोलण्याचा आणि गोड बोलायचा कुठं संबंध? <laughs> खरंच नाही. बायकांचा कमी बोलण्याचा. कांता मृदू भाषिणी, सन्मित्रम चांगले मित्र, सुधनम चांगल्या मार्गाने कमवलेलं धन, स्वयं तीरती ज्या घरातले पुरुष स्वतःच्या स्त्रीशी रतेत ते घरधन्य. ज्या आज्ञापरा सेवका, ज्या घरात आज्ञाधारी सेवक आहेत. आतिथ्यम, ज्या घरात सतत अतिथीचं पूजन होतं. आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम पानम गृहे. मिष्टान्न म्हणजे दररोज गोडधोड झालं पाहिजे असं नाही हा. ज्या अन्नाचा तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकतात असं कोणतंही अन्न असेल तर ते घरात अन्न चालतं. शिवकथा ऐकत असताना शिवकथेच्या कालावधीमध्ये कांदा लसूण खाऊ नये. शिवकथा ऐकत असताना काही पदार्थ, मसूरची डाळ ही परमात्म्याच्या भोगात चालत नाही. आपण भोग दाखवतो ना देवाला, देवाला वारकरी मसूर डाळ खात नाहीत. कथेच्या कालामध्ये कांदा लसूण चालत नाही. गाजर मुळा सुद्धा खाऊ नये. जे जमिनीच्या खाली येतात ना जे पिकं, पहा तुम्ही, कांदा खाली येतो, लसूण खाली येतो, मुळा खाली येतो, गाजर खाली येतं. म्हणून जमिनीच्या खाली जेवढे येतात ना अन्नधान्य, तेवढे सगळे अन्नधान्य हे विकार वाढवणारे येतं. म्हणून कथेच्या कालामध्ये हे अन्न माणसाने खाऊ नये. मिष्टान्नम पानम गृहे, ज्याचा भोग देवाला दाखवता येतील असंच अन्न शिजवलं पाहिजे. धन्यो गृहस्थाश्रमः.